नमस्कार, Vaishu's kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मस्त अशी रक्षाबंधन स्पेशल भावासाठी खास अशी थाळी तयार केली होती. ती म्हणजे आहे छान असं जिरा राईस बनवला होता. तो पहिले मस्त आपण ताटामध्ये वाढून घेऊया. मस्त असं गरमागरम जिरा राईस, त्याचबरोबर त्यावर आपण छान अशी घट्टसं असं मस्त दाटसर दाल तडका. त्यानंतर केली होती माझ्या भावाच्या आवडीचे वांग्याचे काप, ते वाढलेले आहेत. त्यानंतर मस्त क्रिस्पी कुरकुरीत अशी अळूवडी, त्याही मस्त आपण व्यवस्थित वाढून घेऊया. त्याचबरोबर भावाच्याच आवडीचं त्याच्या फरमाईशवर मस्त असं वांग्याचं भरीत, झणझणीत असं तांदळाची भाकरी, मस्त असं डेसिकेटेड कोकोनटचा लाडू आणि जिलेबी. मस्त अशी आपली इथे रक्षाबंधन स्पेशल अशी भावाच्या फरमाईशीवर बनवलेली जी थाळी आहे ती तयार आहे. कशी वाटते मग? मस्त ना? तुमच्या नक्कीच बघून तोंडाला पाणी सुटलं असेल. तुम्हीही नक्की बनवा आणि नक्की ट्राय करा अशा पद्धतीने. जिलेबी सोडल्या तर बाकी सगळ्याच रेसिपी माझ्या अकाउंटवर, माझ्या चॅनलवर भेटतील तुम्हाला. नक्की व्हिजिट करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. आजचा व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Thank you.